नवनिर्वाचित नगरसेविका पूजाताई खाटीकडे यांची उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याशी भेट, पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. त्र्यंबकेश्वर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने प्रभावी कामगिरी करत आपले वर्चस्व अधिक भक्कम केले आहे. प्रभाग क्रमांक 1 मधून पूजाताई सुमित खाटीकडे या नगरसेविका पदावर विजयी झाल्या असून मंजूताई रवींद्र वारुणसे यांची बिनविरोध निवड झाल्याने राष्ट्रवादी गटात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एकूण 14 उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले होते. त्यापैकी 8 उमेदवारांनी यश संपादन केल्याने त्र्यंबकेश्वर नगर परिषदेवर राष्ट्रवादीची पकड अधिक मजबूत झाली आहे. दरम्यान नवनिर्वाचित नगरसेविका पूजाताई सुमित खाटीकडे यांनी मुंबई येथे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची सदिच्छा भेट घेतली. या भेटीदरम्यान अजितदादा पवार यांनी पूजाताई खाटीकडे यांचे अभिनंदन करत त्यांच्या पुढील राजकीय व सामाजिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. त्यांच्या मार्गदर्शनामुळे आगामी काळात त्र्यंबकेश्वरच्या विकासाला नवी दिशा मिळणार आहे.